नमस्कार, स्वागत आहे तुमचं Mangal Kitchen Tadka या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी तुम्हाला घरच्या घरी टोमॅटो सॉस कसा बनवायचा आहे तो दाखवणार आहे, तेव्हा तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. टोमॅटो सॉस बनवण्यासाठी टोमॅटो सॉस बनवण्यासाठी इथे मी एक किलो लाल टोमॅटो घेतलेला आहे, गावठी टोमॅटो आहे. त्याच्यानंतर इकडे मी अर्धा बीट घेतलेला आहे अशा फोडी करून, एक कांदा घेतलेला आहे चिरून, एक इंच मी दालचिनी घेतलेली आहे, दहा ते बारा मिरे घेतलेले आहे, पाच ते सहा मी लवंग घेतलेले आहे, एक एक इंच मी आलं घेतलेलं आहे, आठ ते नऊ मी लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे. इकडे मी पाव किलो साखर घेतलेली आहे, एक चमचा मी काश्मीरी लाल मिरची पावडर घेतलेला आहे, एक चमचा मी विनेगर घेतलेला आहे. टोमॅटो आता आपण कापून घेऊया. हे बघा, अशा फोडी करायच्या आहे. तर आपण याच पद्धतीने सर्व टोमॅटो कापून घेऊया. गॅसवर मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. आता आपल्याला हे कापून घेतलेले टोमॅटो टाकायचे आहे. आता आपल्याला हे मसाले टाकायचे आहे. दालचिनी टाकूया, लसूण टाकूया, आलं टाकूया, मिरे आणि लवंग टाकूया, कांदा टाकूया, त्याच्यानंतर हे बीट टाकूया. आता आपण साखर टाकूया. चांगली पाच ते सहा मिनिट आपण वाफेवर शिजवून घेऊया. हे बघा, चांगलं शिजलेलं आहे. तर आपल्याला आता थंड होण्यासाठी आपण एका ताटामध्ये काढून घेऊया. हे बघा, चांगलं थंड झालेलं आहे. आता आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचं आहे.
हे बघा किती छान बारीक झालेला आहे. आता आपल्याला कढईमध्ये हे चाळणीनं गाळून घ्यायचं आहे पल्प हा. हे बघा किती छान कलर आला आहे बीटामुळे. हे बघा मी सर्व पल्प कढईमध्ये गाळून घेतलेला आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये काळं मीठ टाकायचं आहे. अर्धा चमचा मी काळं मीठ टाकते, अर्धा चमचा मी साधं मीठ टाकते, काश्मीरी लाल मिरची पावडर टाकत आहे. त्याच्यानंतर विनेगर टाकते. आपल्याला चांगलं घट्ट होऊन द्यायचं आहे. पाच ते सात मिनिट चांगलं घट्ट होऊन द्यायचं. हे बघा चांगलं घट्ट झालेलं आहे. आता आपल्याला थंड होण्यासाठी ठेवायचं आहे. जसं थंड होईल ना तसं तो एकदम घट्ट होत जाईल. थंड झालेला आहे. आता मी बरणीत काढून घेत आहे. हे बघा आपला टोमॅटो सॉस बनवून झालेला आहे आणि एकदम साधी सोपी रेसिपी आहे. तुम्ही पण बनवून बघा. आणि माझा व्हिडिओ आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.